नमस्कार, Tv1 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मोठे निर्णय झाले, सर्व काही पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर जाणून घेऊयात. प्रवीण सोनवणे यांच्या कुटुंबाला शासनाची मदत. आमदार सुरेश धस यांच्या हस्ते 10 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द. जनतेच्या स्वप्नपूर्तीचा ऐतिहासिक दिवस. देवेंद्र फडणवीस. अमळनेर ते बीड नवीन रेल्वे मार्गाचे उद्घाटन. बीड अहिल्यानगर रेल्वेचा शुभारंभ. 69,000 शेतकऱ्यांचे नुकसान. पाथर्डीतील स्थिती. सरसकट पंचनाम्याचे विखे पाटील यांचे आदेश. इंदापुरातील फळबागांना पावसाचा फटका. इंदापूर येथील परिसरात झालेल्या पावसामुळे डाळिंबागेतील साठलेले पाणी आपण पाहू शकता. दिल्लीमध्ये होणार मराठा अधिवेशन. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचा चलो दिल्लीचा नारा. मराठवाड्यातल्या मागच्या पिढीने दुष्काळ पाहिला, परंतु या पिढीला आणि पुढच्या पिढीला कधीच दुष्काळ बघू देणार नाही. मराठवाड्याच्या वाट्याचं 23 TMC पाणी हरवलं होतं, त्यातलं 7 TMC पाणी शोधून काढलं आणि ते पाणी आपण आष्टीपर्यंत आणल्याचं काम आमच्या सरकारनं केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. शेतीमालाला हमीभाव आणि कर्जमाफीबाबत निर्णय घ्या, बच्चू कडूंचा नागपुरात भव्य आंदोलनाचा इशारा. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या, विजय वडेट्टीवार यांची मागणी. खासदार बजरंग सोनवणे यांनी केली अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची पाहणी. आष्टी तालुक्यातील केळपिंपळगाव, दौलावडगाव, गौखेल, पिंपरीघाटा आणि धामणगाव येथे दौरा करून अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे. ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. प्रशासनाशी सतत संपर्क ठेवून तातडीने मदत मिळावी यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती त्यांनी शेतकऱ्यांना दिली. सुरेश धस यांनी घेतली प्रशासनाची बैठक. आष्टी तालुक्यातील शिरूर व आष्टी तालुक्यातील जे आपत्कालीन परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनासोबत आपत्ती व्यवस्थापन बैठक पार पडलेली आहे. पंचनामे व नागरिकांच्या नुकसानीसंदर्भात आवश्यक त्या सूचना प्रशासनाला दिलेल्या आहेत, अशी माहिती सुरेश धस यांनी दिलेली आहे. काही झालं तरी मुंबई महापालिकेवर महायुतीचाच भगवा फडकणार, देवेंद्र फडणवीस यांना विश्वास. मराठा समुदायाला कुणबी दाखला प्रदान करण्याचा ठराव 2012 साली मंजूर झाला होता. आम्ही नवीन कोणतेही काम केलेले नाही, केवळ कार्यपद्धती सुलभ बनवलेली आहे, एकनाथ शिंदेंचं महत्त्वाचं वक्तव्य. सीताफळाची आवक वाढली, आवळ्याला कमी उठाव, हिरवी मिरची नरमली, लिंबूचे दर टिकून तर लसणाचे दर स्थिर असल्याची माहिती. केरळमध्ये मेंदू खाणाऱ्या अमिबाचा कहर, आतापर्यंत 19 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती.
Vidarbha मराठवाड्यात पावसाचा अंदाज. राज्यातील बहुतांशी भागात आज ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता. 40 वर्षाची प्रतीक्षा संपली. बीड अहिल्यानगर रेल्वे अखेर सुरू, मुख्यमंत्र्यांनी केले उद्घाटन. अधिकाऱ्याच्या धमकीनंतर शेतकऱ्याने संपवले जीवन. संभाजीनगरमधील धक्कादायक घटना समोर आलेली आहे. सध्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे सोडून अशा अधिकाऱ्यांच्या धमक्या आल्यामुळे शेतकरी आता संतप्त झालेले आहेत. बेनामी मालमत्तेप्रकरणी छगन भुजबळ अडचणीत, खटला नव्याने सुरू करण्याचे सत्र न्यायालयाचे आदेश दिलेले आहेत. किल्लारी परिसरात ढगफुटीसदृश पाऊस झाल्याची माहिती. शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आता 127 कोटींची रक्कम. शेतकऱ्यांना मिळणार 127 कोटींची भरपाई. हैदराबाद गॅजेटनुसार वसंत उगले यांना पहिले कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी उपविभागीय अधिकारी इंगोले यांच्या हस्ते हे वितरण झालेलं आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, पण मुख्यमंत्री निवासस्थानी 40 लाखाहून अधिक खर्च. रोहित पवारांचा मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. देशभरात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीपिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खरीप हंगाम हा धोक्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे तात्काळ करावेत अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. 2 आठवड्यापासून शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शासनाकडून अद्यापही कोणत्याही मदतीची घोषणा नाही आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा आहे. वाहतूक कोंडीला नवा पर्याय. पुण्यात धावणार डबल डेकर बस. हिंजवडी, खराडी आणि मगरपट्टा मार्गावर सुरू होणार. सततच्या तांत्रिक समस्येनंतर आता मोनोरेल काही काळासाठी बंद ठेवण्याचा निर्णय, MMRDA प्रमुखांची माहिती. गडचिरोलीत पोलीस आणि सुरक्षा दलांची संयुक्त कारवाई. चकमकीत 2 महिला नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आला. सरकार वाढवणार भांडवली खर्च. पायाभूत सुविधांवर 11.21 लाख कोटीहून अधिक खर्चाची तयारी. खाजगी गुंतवणूक वाढणार नसल्याची माहिती. TV1 मराठीमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यातील बातमी आपण देत असतो. त्यामुळे अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. अशाच नवनवीन अपडेट आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.